नमस्कार मंडळी, आज आपण एकदम झटपट, पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी मिक्स डाळीची खिचडी बनवणार आहोत. ही खिचडी चविष्ट तर आहेच, पण आरोग्यासाठीही उत्तम आहे. तर कधीकधी आपल्याला कंटाळा येतो की संध्याकाळच्या जेवणासाठी काय बनवायचं आहे, किंवा रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला तर अशा प्रकारे मिक्स डाळीची खिचडी नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. इथे मी राशनचे तांदूळ घेतले 3 वाट्या आणि अर्धी वाटी अख्खा मसूर घेतला आहे, अर्धी वाटी मसुराची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. इथे तुम्ही अजून डाळी घेऊ शकता, चण्याची डाळ, मुगाची डाळ घेऊ शकता. आता मी ना इथे कुकर ठेवलं आहे गॅसवर आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतले. आता तेलामध्ये मी जिरे मोहरी टाकून थोडासा हिंग टाकून तडतडू देणार आहे. त्यानंतर मी टोमॅटो, कांदा टाकून परतून घेणार आहे. आता तुम्ही याच्यामध्ये ना अजून भाज्या ॲड करू शकता, म्हणजे फ्लावर, बटाटं, वटाणे, शिमला, गाजर, फरसबी अशा वेगवेगळ्या भाज्या टाकून पण ही अजून छान खिचडी बनते. पण मी हे सर्व भाज्या न घेता फक्त कांदा टोमॅटोच घेतला आहे, थोडी कोथिंबीर, थोडी मिरची, थोडंसं लसूण घेतलं आहे. तुम्ही इथे अद्रक लसणाची पेस्टही घेऊ शकता. तर ते इथे मी ना जिरे मोहरी टाकून थोडंसं हिंग टाकून तडतडू दिले आणि त्यानंतर मी कांदा टमाटर टाकून सर्वच हे मसाला आता टाकून, म्हणजे कोथिंबीर, कांदा, लसूण, टोमॅटो हे सगळं टाकून ना छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये. आणि परतल्यानंतर ना याच्यात आपले घरातले बेसिक मसाले टाकायचे आहेत. तर तुम्हाला किती तिखट पाहिजे ना त्यानुसार तुम्ही घरातले बेसिक मसाले अर्धा अर्धा टीस्पून किंवा एक एक टीस्पून टाकू शकता. तर इथे मी घरातले बेसिक मसाले टाकून घेतले आहेत. तर आता आपल्याला काय होतं ना, कधी कधी रोज रोज भाजी चपाती बनवायचा कंटाळा येतो किंवा खायचाही कंटाळा येतो, किंवा कधी कधी असं वाटतं की आता संध्याकाळच्या जेवणासाठी काहीतरी हलकं फुलकं जेवण असायला पाहिजे, जे झटपट होणार आणि आरोग्यासाठीही चांगले असणार. तर अशा प्रकारे मिक्स डाळीची खिचडी मिक्स भाज्या टाकून तुम्ही बनवू शकता, खूप छान होते आणि आपल्या शरीरासाठी पण खूप छान असते. आता इथे मी डाळ तांदूळ स्वच्छ साफ करून 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि हा कुकरमध्ये मसाला परतून घेतला आहे ना, याच्यात पहिले पाणी न टाकता पहिले तांदूळच टाकायचे आणि हे तांदूळ पण या मसाल्यासोबत छान असे मिक्स करून घ्यायचे. बघू शकता हे असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता याला छान असं मिक्स केलं ना तर याच्यामध्ये ना पाणी टाकून घ्यायचं आहे. आता तांदूळ आहेत 3 वाट्या आणि मिक्स डाळी आहेत अर्धी अर्धी वाटी, तर 4-4.5 वाटी हे सर्व झाले. तर या 4.5 वाटीला मी 3.5 ग्लास पाणी टाकणार आहे. आपण जेवढं हे भाताचं किंवा डाळीचं साहित्य घेतलं त्यानुसार पाणी टाकलं ना, एकदम भात किंवा असो किंवा खिचडी असो किंवा भाताचा कुठलाही प्रकार असो तर तो छान मोकळापट होतो. आता बघू शकता मी इथे 3 ग्लास पाणी टाकून परत अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे.
आता याला छान मिक्स करायचं आहे आणि मीठ बघायचं आहे कसं किती टाकले, म्हणजे कारण आपण खिचडीमध्ये किंवा असं भातामध्ये नंतर मीठ टाकून नाही खाऊ शकत, त्यामुळं आता मीठ किती मिठाची चव याच्यात आहे ते आपण टेस्ट करून बघायचं आहे किंवा अंदाजाने बघायचं आहे. आणि मिठाची गरज नसली तर नाही टाकायचं आणि असली तर थोडं परत टाकून मिक्स करून झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे मी कुकरचं झाकण लावून घेतलं आहे आणि 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. आणि त्यानंतर 2 शिट्ट्या काढल्यानंतर कुकर थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर झाकण खोलून बघायचं आहे. आता मी कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि थंड झाल्यानंतर थोडंसं झाकण खोलून बघितलं आहे तर बघू शकता किती छान खिचडी शिजून रेडी झालेली आहे, एकदम मोकळी फट झालेली आहे आणि याचा सुगंध तर एवढा घरभर पसरलेला आहे आणि एकदम स्वादिष्ट झालेली आहे, चविष्ट झालेली आहे. आता तुम्ही याला ताटात घेऊन याच्यात थोडीशी तुपाची धार, थोडंसं लोणचं आणि एक पापड, क्या बात आहे. मग खिचडी खा तुम्ही, खूप छान लागते. आता इथे मी दही घेतलं आहे आणि थोड्याशा नळ्या घेतल्या आहेत, ज्या मी घरात तळलेल्या नळ्या आहेत त्या घेतल्या आहेत. तर माझी ही खिचडीची रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, एक सबस्क्राईब नक्कीच करा. बाय.